वाहतूक पोलिसांचे अनपेड कारवाईवर भर. जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी वाहतूक शाखेत महत्त्वाचे बदल केले. वाहतूक शाखेचे पोलीस वेळेवर ड्युटीच्या ठिकाणी जात नाहीत. अनेक वेळा फिरतीवर अधिक असतात. अनपेड कारवाईवर भर दिला जातो. अशा अनेक बाबींचा विचार करून अधीक्षक महेंद्र पंडित यांनी वाहतूक शाखेत अनेक बदल केले आहेत. अनेक गर्दीच्या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस नव्हता. त्यामुळे फिक्स पॉइंटिंगची संख्या आता वीस वरून थेट साठ पर्यंत वाढवली आहे. त्यामुळे शहरातील गर्दीची प्रत्येक ठिकाणी पोलीस थांबून असणार आहे. अनेक वेळा साडेदहा अकरा वाजले तरीही पोलीस रस्त्यावर दिसत नव्हते. त्यामुळे आता साडेनऊ वाजता पॉईंटवर जाण्याची सक्ती अधीक्षक पंडित यांनी केली आहे. पूर्वी अनपेड गुन्हे शंभरपैकी वीस होत होते. आता ते पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत पोहोचलेले आहेत. कंपनीने दिलेला सायलेन्सर बदलून दुसरा अधिक आवाजाचा बसवण्यावरही कारवाई केली जात आहे. आतापर्यंत शंभरहून अधिक सायलेन्सर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी जप्त केले आहेत. अल्पवयीन आढळल्यास कारवाई. अल्पवयीन मुले वाहन चालवत असल्यास त्यांच्या पालकांवर कारवाई केली जात आहे. कोल्हापूर आणि इचलकरंजी दोन्ही शहरांमध्ये अशा पद्धतीची कारवाई होत आहे. शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून योग्य ती कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. पोलीस कर्मचाऱ्यांपासून सूचना सुरू केल्या आहेत. त्यामुळे वाहतुकीला शिस्त लागेल असा विश्वास पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केला आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.